चहा बनवते आहे ना बघा गुळाचा. इथं दूध उकळते आणि आपल्या इथं पुरणपोळ्या गरम होतात. दूध उकळला, चला गॅस बंद. चला चायपत्ती टाकते आणि गुळाचा चहा करते आणि बघा. चला गुळाचा चहा, माझ्यासाठी कॉफी. ही गुळाची पावडर आहे बघा, खास शुगरवर. हे बघा, आता मस्त पुरणपोळ्या पण गरम होतात चहासोबत. हे बघा, चला चहा उकळला का दूध टाकूया. चला दूध टाकला. इथं मला कॉफी, ही बघा, इथं माझी कॉफी रेडी होते. इथे यांचं चहा रेडी होते. तर चला माझी कॉफी रेडी झाली. सोबत मस्त गरम गरम पुरणपोळी खाऊ. या मंडळी, मस्त मस्त गरम पुरणपोळी खायला आणि कॉफी चहा प्यायला गुळाचा. बाय.